शहा चंदुलाल स्वरूपचंद विद्यालयात भारतीय सैन्य दलात LT lieutenant पदावर कार्यरत असणारा विद्यालयाचा सन 2019च्या बॅचचा विज्ञान शाखेचा माजी विद्यार्थी विश्वास मधुकर शेलवले, मुक्काम थालकेचा पाडा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे याचा विद्यालयाचे मुख्याध्यापक GH Wekhande यांच्याकडून यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर विद्यालयाचे उपमुख्याध्यापक होळीकर सर, पर्यवेक्षक निळे सर, ज्येष्ठ शिक्षिका हरड मॅडम, सांस्कृतिक प्रमुख देसले मॅडम, ज्युनियर प्रमुख सौ जाधव मॅडम, विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत सत्कार संपन्न झाला. लेफ्टनंट विश्वास शेलवले यांनी ऑपरेशन सिंदूर व लडाख येथील भारतीय सीमेवर भारतमातेच्या रक्षणासाठी आम्ही कसे प्राणपणाला लावून लढलो याची गौरवशाली यशोगाथा सांगितली. मुख्याध्यापक वेखंडे यांनी आमच्या विद्यालयाचा माजी विद्यार्थी भारतमातेची सेवा करण्यासाठी सीमेवर कार्यरत आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे असे सांगितले. तर या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन PR Bangar यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.